नमस्कार. बऱ्याच दिवसानंतर खातेदारासोबत व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क होत आहे. सर्व खातेदारांना माझी नम्र विनंती आहे, मी मधल्या काही काळात थोडासा वेळ लागला, काही सुट्ट्या असतील, काही तांत्रिक अडचण असेल डॉक्युमेंटेशनमुळं आणि काही वेळेमुळं समोरही मला काम करायला थोडासा वेळ लागला. त्यामुळे मार्केटमध्ये, पेपरमध्ये असेल, प्रिंट मीडियामध्ये असेल, खातेदारामध्ये संभ्रम निर्माण झाला की परभणे साहेब बऱ्याच दिवसापासून व्हिडिओच्या माध्यमातून चर्चेतून समोर आले नाही. आज त्यासाठी मी आपल्या समोर येत आहे. बंधूंनो, मी कुठेही गेलेलो नाही, माझं काम चालू आहे. त्या कामाच्या माध्यमातून लवकरात लवकर आपल्याला पैसे देण्याचे नियोजन करत आहे. त्याचबरोबर ब्रँच लेवलला माझी वसुली चालू आहे, त्या वसुलीचं डॉक्युमेंटेशन चालू आहे, त्यांना नोटीस देणं चालू आहे, कर्ज वसुली चालू आहे आणि त्या माध्यमातून कर्ज वसूल करून आपल्याला त्यातले पैसे देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. बंधूंनो, वेळ लागेल पण एक ना एक रुपया आपला आपल्यापर्यंत पोहोचेल ही मी तुम्हाला खात्री देतो. याच्यात कुठेही शंका नाही. मार्केटमध्ये जे काही अफवा पसरतात त्या अफवावर विश्वास ठेवू नका, जेणेकरून माझं कर्ज वाटप खूप आहे आणि ते कर्ज वसूल होत आहे. काही कर्जदार पैसे भरण्यासाठी टाळाटाळ करतायत, पण त्यालाही सुद्धा त्याच्या प्रत्येक कर्जाच्या डॉक्युमेंटेशनमध्ये त्याचे केवायसी आमच्याकडे आहे, त्याचं मॉर्गेज आहे, त्याचे त्याचं बोजा नोंद आहे. याच्याही पुढे जाऊन आम्ही प्रत्येक कर्जदाराचं सिबिल स्कोअरला नोंद करत आहोत. या ठिकाणी प्रामुख्याने जो कर्जदार पैसे भरण्यास असमर्थ दाखवत असेल की बँक चालू नाहीये किंवा बँकेत आता काही खरं नाहीये, आणि त्याच लोकांनी बँकेची बदनामी जास्त केलेली आहे, पण त्यांनाही सांगतो, आपण कर्ज भरण्यासाठी मला मदत करा. ज्या हेतूने मी आपल्याला कर्ज दिलं होतं, प्रामाणिकपणे आपल्याला कर्ज दिलं होतं, ते कर्ज तुम्ही प्रामाणिकपणे भरून बँकेला सहकार्य करा, जेणेकरून आपण भरलेला पैसा खातेदारांना परत देता येईल. त्यामुळे बँकेची आलेली अडचण दूर होईल. आपण जर असं नाही केलं तर आपल्याला कुठल्याही बँकेत कर्ज घेता येणार नाही, का की आपला सिबिल स्कोर खराब होईल, आपल्या सिबिलला त्याची नोंद व्हायला लागली. त्याच्यामुळं जामीनदार असेल, कर्जदार असेल, जे काही कोणी त्या कर्जाच्या रिलेटेड व्यक्ती असतील त्या सर्वांचं सिबिलला आम्ही नोंद करत आहोत.
त्याचबरोबर फंड उपलब्ध करण्यासाठी थोडा वेळ लागत आहे, लवकरच होईल. मार्च एंड आहे, त्याच्यामुळं काही सुट्ट्या आहेत, तांत्रिक अडचणी आहेत, पेपरचे डॉक्युमेंटेशन राहिले, त्याच्यामुळे आपण कुठेही पॅनिक होऊ नका. विश्वास ठेवा, आपला एक ना एक रुपया आपल्याला भेटेल. माझं चार महिने जे बँकेचं प्रपोजल जे काही प्रॉब्लेम व्हायच्या अगोदर एकशे ब्याण्णव कोटीचं जे माझं बॅलन्स शीट होतं ते आज शंभर कोटीवर आलेलं आहे. छोटे छोटे काही ठेवीदार आहेत, त्यांचा पैसा नव्याण्णव टक्के पेड झालेला आहे. आता फक्त मोठे खातेदार राहिले जे थांबू शकतात, वेळ देऊ शकतात, त्या लोकांना आता पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के, शंभर टक्के पैसे कसे देता येतील याचं मी नियोजन करतोय, त्याचं प्लॅनिंग करतोय आणि ते प्लॅनिंग माझं लवकरच होत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी थोडंसं संयम ठेवा. कर्जाच्या माध्यमातून पैसे येत आहेत, फंडिंग व्हायला लागली, माझं प्रपोजल होत आहे, त्या प्रपोजलच्या माध्यमातून आपल्याला पैसे देणार आहे. एकही रुपया तुमचा कुठेही जाणार नाही. आपण ज्या विश्वासाने संस्थेमध्ये पैसा ठेवलेला आहे त्याच विश्वासाने आपल्याला पैसे मिळणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, आपण कुठेही पॅनिक होऊ नका, अफवावर विश्वास ठेवू नका. मी इथंच आहे, आपल्या सोबत आहे. रोज माझे कर्मचारी खातेदाराच्या संपर्कात आहेत, मी पण खातेदाराच्या संपर्कात आहे. सर्व नियोजन चालू आहे, असं काही अडचण नाही. आपण माझ्यावर जो विश्वास आजपर्यंत ठेवला तसा अजून थोडा ठेवा. लवकरच मी आपल्याला या पूर्ण नियोजनाचं यादीसहित त्याचं प्लॅनिंग आपल्यासमोर ठेवेल. त्यामुळे आपण कुठेही जाऊ नका, अनावश्यक काही निर्णय घेऊ नका. त्यामुळे माझी नम्र विनंती आहे आणि कर्जदारांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण मार्च एंडमुळं आपले थकीत रक्कम भरून बँकेला सहकार्य करा. एवढीच या ठिकाणी मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.